G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
भर दिवसा कर्जतमधील तरुण अडत व्यापाऱ्याला मार्केट कमिटीच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर अडवण्यात आलं. डोळ्यात मिरचीची पूड टाकून व पिस्टलचा धाक दाखवून लुटण्याचा प्रयत्न झाला. व्यापाऱ्याने सावधगिरी बाळगल्यामुळे सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. मात्र या घटनेने कर्जत शहरामध्ये मोठी खळबळ उडाली. हल्लेखोरांनी हल्ला केल्यानंतर अतिशय सावधगिरीने या हल्ला परतून लावणारे रामराजे नेवसे यांनी G news चॅनलशी बोलताना या सर्व प्रकाराची माहिती दिली. ऐकूया काय म्हणाले रामराजे नेवसे.
सकाळी 9च्या सुमारास तर मार्केटकडे वळल्यावर एक माणूस रस्त्याच्या कडेला थांबला होता. तर मी गेलं पुढं की लगेच तो माझ्या बुलेटला आडवा आला. माझ्या बुलेटला आडवा आल्यानंतर त्यांनी माझ्या चेहऱ्यावर चटणी टाकली. चटणी टाकल्यानंतर मग मी बुलेट सोडली आणि खाली उतरलो. तर त्याने धक्काबुक्की करण्यास चालू केली आणि त्यानंतर माझी बॅग ओढू लागला. तर त्यानंतर मी त्याला म्हणजे बॅग ओढू लागला, त्याला काही मी बॅग दिली नाही. त्यानंतर त्याने धक्काबुक्की करून त्याला मी ते धक्काबुक्की करत असल्यामुळे मी आरडाओरडा केला. आरडाओरडा केल्यानंतर मार्केटमधील माणसं गोळा झाली. ती पाहून मग तो माणूस त्याच्या गाडीकडे गेला आणि तिथनं मग जाताना त्याकडनं त्याच्या खिशातनं पिस्टल पडली. पिस्टल पडल्यानंतर तो पुढे गेला. ती पिस्टल उचलण्यासाठी परत माघारी आला. माघारी यायला लागला तो, पण त्याच्या अगोदर मी त्याची पिस्टल उचलली. मग ती पाहताच तो त्याच्या गाडीवर बसला आणि दोघे जणी राशीनकडे टू व्हीलरवर गेले. गाडी पल्सर. काय
त्यांनी तोंड वगैरे बांधले.
नाही लोड नाही काढला त्यातला. अरे मी असं केलं, मला असलं तर जाईन ते.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.